आपण आता इगतपुरी तालुक्यातील Union Bank of India board इकडे आहे. आता आपण इथे आलोय. किती कधीपासून आलाय तुम्ही?
तिडून आलो आम्ही स- झोपाया तिकडे गेलो.
इथे इथे झोपायला होत्या?
हा, आठ वाजता, सात वाजता इथं आलो होतो आम्ही.
किती वाजता आलत्या?
मग आम्ही बस ना मसुरलीवरून गेला.
म मसुर्लीवरून आले, मुक्कामी आले.
हा हा
इथं कशासाठी आले तुम्ही? लाडकी बहीण योजनेसाठी.
हा.
बरं, त्यासाठी काय करायचं इथं?
केवायसी करायचे.
केवायसी करायचं आहे का?
हा.
बरं, केवायसी करण्यासाठी बघा माझ्या माय मावल्या भगिनी, माननीय मुख्यमंत्री साहेब, बघा तुमची लाडकी बहीण रात्रीचा दिवस करून रात्र रात्र काम धंदे सोडून इथं प्रत्येक बँकेसमोर मुक्कामी आहे. रात्री दिवसभरामध्ये होतं का पूर्ण सगळ्यांचं? नाही होत ना. मग परत परत दुसऱ्या दिवशी
तीन चार चक्कर होत्यात.
तीन चार चक्कर, म्हणजे तीन तीन चार चार दिवस, आठ आठ दिवस या महिलांना इथं रांगेत उभं राहावं लागतं आणि रात्री इथं राहायचं, सकाळी राहायचं. म्हणजे ही योजना नक्की तुम्ही भीक नको पण कुत्रा आवर अशी योजना करून ठेवली ना हो. हो, म्हणजे तुमच्या योजनेचा लाभ कमी, म्हणजे चार आण्याची कोंबडी बारा आण्याचा मसाला, एवढा तुम्ही त्रास माझ्या माय माऊलीला देऊ राहिल्या.
नाही तसे येतात नाही का?
जेवण नाही, खावण नाही. बरं, तुम्हाला काय वाटतं या योजनेबद्दल? म्हणजे काय तुमच्या काय प्रतिक्रिया आहे? हा,
आता सर्व बाया करू सुरू लाडक्या बहिणीसाठी म्हणजे सगळ्यांना.
बरं, तुम्हाला वाटतं का या योजना सरकार चालवू शकतं बा? हा, म्हणजे लोकांकडे एक तर सरकारकडे म्हणता पैसे नाहीये, कर्ज झालंय देशावर, मग तुम्हाला वाटतं का ही योजना चालवतील म्हणून? मग का कशासाठी या योजना सुरू केल्या असं वाटतं तुम्हाला? हा, इलेक्शनसाठी. हा,
तेच आहे ना, दुसरं काय? तीन महिने देतील, नंतर तुम्ही देऊ शकत नाही असे बोलतोय ना.
बरोबर आहे. मग मग तुम्ही अशा सरकारला मतदान कराल का?
बघू आता.
हा, म्हणजे बघा हो, माननीय मुख्यमंत्री साहेब, तुमची लाडकी बहिणाबाई म्हणते हे फक्त इलेक्शनसाठी आहे म्हणून. बघा तुम्ही जनतेला तुम्ही येडं नका समजू. तुमच्या निवडणुका आल्या लगेच तुम्ही लाडकी बहीण, लाडका भाऊ, लाडका दाजी, काय वाटेल ते आता लाडका शेतकरी. अरे, आणि इतके दिवस कुठे गेला रे तुम्ही? माझ्या शेतकऱ्यासाठी स्वामीनाथन आयोग का मान्य केला नाही तुम्ही? या माय मावल्यांना इथं असं खटकत राहायची गरज नाहीये. अरे, यांना लाडकी बहीण योजना नको, पंधराशे रुपये नको, त्यांच्या मुलाला फुकट शिक्षण द्या, त्यांच्या मुलाला फुकट आरोग्य द्या. हा, आरोग्य आणि शिक्षण आम्हाला मोफत द्या. आणि हे असं मोफत सगळं देऊन हा देश लोकांची गरिबी पैसे देऊन नाही होणार, त्यांना नोकऱ्या द्या. तुमच्या घरामध्ये कोणाकोणाला नोकऱ्या आहे? हा, कोणाला नाही नोकरी नाही. मुलं मुलं काय करताय तुमचे? हा, भाजीपाला वगैरे येते विकायचं. बघा, नोकरी नाही. अरे, यांच्या मुलाने, या बहिणीला, तुमच्या भाच्याला नोकरी द्या. माझं तुम्हाला मागणं आहे, तुमच्या भाच्याला नोकरी द्या. इथे रात्र रात्र जर या तुम्हाला यांनाही नोकऱ्या नाहीये. हा, तुम्हाला नोकरी आहे का? नाही. तुमचं शिक्षण किती झालं?
मुलांनाच लाख दीड लाख रुपये.
आम्हाला भरून शिक्षण करावं लागलं.
बघा, लाख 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 दीड लाख रुपये भरून शिक्षण करावं लागते आणि वरून नोकऱ्या नाही, त्यांना बी नाही, मुलांना बी नाही. अरे मग जरा जनाची नाही मनाची लाज ठेवा आणि यांना नोकऱ्या द्या, यांच्या मुलांना नोकऱ्या द्या. हे पंधराशे रुपयाचं भीक नको आहे तुमचं. आणि परत हे तुम्ही द्याल की नाही ती पण मोठा प्रश्न आहे. बरं, अजून किती किती महिला आहे तुमच्या अशा सगळ्या? बरं, रात्रभर इथं कोण कोण होतं? हा, सगळ्या. बरं, तुम्हाला तुमच्या तुम्हाला नोकऱ्या पाहिजे, तुमच्या घरातल्यांना नोकऱ्या पाहिजे का तुम्हाला पंधराशे रुपये पाहिजे? नोकऱ्या पाहिजे. तुम्हाला तुम्हाला पण काय पाहिजे? नोकऱ्या पाहिजे, नोकरी पाहिजे. तुम्हाला नोकरी द्या, नाही तर तुमच्या मुलांना नोकरी द्या, नवऱ्याला नोकरी द्या. हा, आणि शिक्षण फुकट पाहिजे ना? शिक्षण फुकट पाहिजे. जोरात आवाज नाही आला. तुम्हाला काय पाहिजे? शिक्षण फुकट आणि आरोग्य फुकट. अहो, दवाखान्यात गेले ना की आमच्या माय माऊलीला, तिच्या लेकराला, तुमच्या भाच्याला, हो तुमच्या बहिणीला काही नको, फक्त दवाखाना फुकट पाहिजे. तिच्या मुलाला शिक्षण फुकट पाहिजे, शिकल्यानंतर नोकरी पाहिजे. तुम्ही नोकरी देत नाही, शिक्षण देत नाही, आणि मग आम्हाला काय लाचार बनवून ठेवायचं? अरे ही पंधराशे रुपयाची योजना आणि फुकट धान्य जर इंग्रजांना कळाली असती ना तर आमच्या लोकांनी इंग्रज सुद्धा जाऊ दिले नसते. हो, भयान भयान. तुम्हाला काय पाहिजे? नोकरी, तुमच्या मुलाला फुकट शिक्षण आणि अजून काय पाहिजे? आरोग्य. म्हणजे जर कधी कोणी आजारी झालं तर त्याला फक्त काय पाहिजे? दवाखाना फुकट. सरकार, माननीय मुख्यमंत्री साहेब, तुम्ही असं समजू नका तुम्ही खिरापत वाटली म्हणजे हे लोक तुम्हाला मतदान करतील, अजिबात नाही. प्रत्येक जण शहाणा झालाय, त्याला जे योग्य वाटतं तेच करणार आहे. म्हणून तुम्ही हे सगळं न करता आम्हाला शिक्षण फुकट द्या, आरोग्य आणि आरोग्याची आमच्या काळजी घ्या, बाकी काही करू नका. आणि आमच्या माय माऊल्यांना आणि यांच्या मुलांना नोकऱ्या द्या. हो, आपण आता अधिकाऱ्यांशी पण बोलूया. तुम्ही फक्त केवायसी साठी थांबलाय ना? फक्त केवायसी साठी. बरं बरं. कोण आहे आपले मॅनेजर साहेब? ब्रांच मॅनेजर. हां सर नमस्कार, काय नाव आपलं?
अंकुर बोराडे. बोला.
अंकु. आता ह्या ज्या रांगा आहेत ह्या कशासाठी आहे? केवायसी साठी आहे, बरोबर आहे ना?
हो, के वाय सी किंवा त्यांचं डॉर्मंट झालेलं आहे अकाउंट लोकांचे, इनॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह करायला येणार ना.
बरोबर आहे, बरोबर आहे. पण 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 माझं म्हणणं काय आहे, आता रात्री रात्री बाहेर ते मुक्कामी राहत आहे, त्यांना एवढा त्रास होतोय. तुम्ही केवायसीला सगळे पेपर जमा करून घ्या आणि तुमच्या सवडीने कोणीतरी बसून केवायसी करा ना. यांना कशाला उभं करताय, कशाला हा त्रास?
नाही, मग सिस्टममध्ये फक्त के वाय सी आहे का दुसरा काय प्रॉब्लेम?
नाही, केवायसीच आहे, केवायसी बऱ्याच लोक.
केवायसी तर घ्या ना ठीक आहे, बाहेर टेबल लावून सगळे फटाफट फॉर्म घेऊन टाक.
बरं, केवायसी वाले तरी घ्या, हा घेऊन टाका आणि तुम्ही करा ना केवायसी, त्यांना का त्रास देताय?
आम्ही नाही त्रास देतो, ते काय होतं, हं?
अहो साहेब, त्रास आहे, रात्र रात्र आहे ना सर ते, रात्र रात्र बाहेर उभे आहेत, काही मुक्कामी राहिलेत. आता मी भेटलो ना सगळ्या महिलांना.
आम्ही सर्वांना फॉर्म वाटलेले, फॉर्म भरून द्या, आम्ही क्लिअर आमचं प्रोसिजर सिम्पल आहे फार.
हा फॉर्म भरून द्या, फॉर्म भरून द्या. हा एक जण घ्या, सिरियल नंबरनी फॉर्म घ्या आणि त्याप्रमाणे केवायसी करा.
हो, डेट वाईज आम्ही तेच करत आहे.
हा कशाला तेच करा ना. या इकडे, त्यांना सांगा तुम्ही या इकडे. बरं ऐका, केवायसी कोणाकोणाचे, केवायसीचे फॉर्म जमा करा.
हा, तुमचं हे बघा, ही ताई बघा, कधी आली तू?
सकाळीच आलो.
हा, तुमचं बी केवायसी. थांबा थांबा, लगेच देऊ नका, ते घेतील, जमा करतील नंबरनुसार आणि त्याप्रमाणे केवायसी करतील. साहेब ऐका, त्यांचं प्रत्येकाचं केवायसीच आहे, तर त्यांच्याशी संवाद साधा आणि ते जमा करून घ्या आणि ते अपडेट करा ना, अपडेट करा.
नाही, आम्ही तेच केलेलं आहे. तेच तेच उभे का राहत आहे आम्हाला काही माहित नाही.
कारण हा नाही ना, अहो पण हे हा त्रास कम्युनिकेशन.
आम्ही आम्ही सांगितलेलं आहे, आम्ही सर्वांना फॉर्म्स वगैरे वाटलेले आहे.
अहो साहेब, साहेब ऐका ना, माझा तालुका आदिवासी तालुका आहे, त्यांच्याशी त्यांच्या भाषेत समजून त्यांना सांगा की केवायसी हे जमा करा म्हणून.
सांगितलेलं आहे खूप वेळा. ते सर्वांना फॉर्म आणि सर्व वाटून दे, केवायसी फॉर्म भरून आले की जमा करून द्या, बस सिम्पल एकदम प्रोसिजर तीच आहे एकदम.
हां हां, फॉर्म भरून घ्या. हां, नाही पण नाही पण या यांना कशी फॉर्म भरता येणार आहे?
हं?
त्यासाठी फॉर्म भरायला तुम्ही सोय करा ना.
करतो ना आम्ही, करतो आम्ही सर्व.
हां हां, ते करा सगळं प्लीज.
हा,
हां, कारण माझ्या कुठल्याही माय माऊलीला, भगिनीला, माझ्या कुठल्या आदिवासी बांधवाला त्रास होऊ नये बस.
साहेब, मी काल पुण्यावरून आले होते, पार इथं सहा वाजता आलेले होते.
हां चला, काल पुण्यावरून आले, हे बघा इथं सहा वाजेला आले, मग तुमचा नंबर नाही लागला. परत आज बघा या लहान लहान लेकरांना बघा ना, या हे का हे का ना, या लेकरांना घ्या.
दुसरं काय आहे, आम्ही सांगतो, सर्वांचे पैसे जर आलेले आहेत, केवायसी दोन चार दिवसांनी केलं, काय प्रॉब्लेम नाही ना.
हां,
एकदम एकत्र सगळे काय येत आहे समजत नाही आम्हाला.
नाही काय फरक पडत नाही. नाही पण ते ते कम्युनिकेशन तुम्हीच सांगितलं पाहिजे ना त्यांना.
केलेलं आहे खूप वेळा कम्युनिकेशन.
काय होतंय ऐका ना, नाही पण त्यांचे पेपर घेऊन इकडे अपडेट करत राहणार. केवायसीसाठी नंबर का लावावे लागतात? नाही लागले पाहिजे.
पॅन कार्ड पण लागतंय त्याच्यावर.
हा, जे काय असेल ते झेरॉक्स वगैरे काढून त्यांना पेपर जोडून द्या.
वडिलांच्याच नावावर.
नाही जाऊ द्या पॅन कार्ड. हो साहेब, पॅन कार्ड ज्या महिलेचं नाही आहे त्यांचं काय आहे बरं का साहेब? पॅन कार्ड पॅन कार्ड ज्यांच्याकडे नाही आहे त्यांचं काय? ज्यांना पॅन कार्ड नाही, आधारवर होते ना, हां आधारवर होते, मग की पॅन कार्डची गरज नाही.
आधार आधारवर होते ना केवायसी.
ज्यांच्याकडे असेल त्यांनी पॅन कार्ड द्या, नसेल तर नसू द्या. आणि ऐका, सगळ्यांनी आता त्यांना जे फॉर्म भरून द्या आणि गर्दी अजिबात आपण एवढं थांबायचीच गरज नाही, कारण केवायसी करणं त्यांची जबाबदारी आहे. म्हणजे बघा, मुख्यमंत्र्यांची जी योजना आहे विनाकारण तुमच्या व्यवस्थापनाच्या चुकीमुळे आज ती बदनाम होते. या या इकडे चला, काही काळजी करू नका. आता ते तुमचे सर्व पेपर घेतील आणि केवायसी करून देतील. त्यांना सांगितलं अजिबात रांगेत उभे ठेवू नका. हां जाऊ द्या, चला, काय काळजी करू नका. काही असलं मला कधी फोन करा. हां चला.
आणि साहेब, स्टेट बँकेत आहे ना.